1 मेला आपण महाराष्ट्र दिन साजरा करतो. 1 मेला आपण कामगार दिन सुद्धा म्हणतो. मित्रांनो, महाराष्ट्र हे आपल्याला असा तसा मिळाला नाही आपला महाराष्ट्र.
आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती.
या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक राहणारा व्यक्ती हा छत्रपतींचा मावळा आहे, प्रत्येक जाती धर्माचा. आणि या मावळ्यांच्या बलिदानाच्या रक्तातून आपल्याला हा महाराष्ट्र मिळाला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि नंतर 1947 साली पारतंत्र्यातून भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण मराठी भाषा बोलणाऱ्यांचं काय? अहो, हे राज्य व्हावं ही तर श्रींची इच्छा होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांना ती उमगली होती. परंतु प्रत्यक्षात ती उतरवायला 1 मे 1960ची पहाट उगवली होती बघा. आणि 1 मे 1960 जो आपला महाराष्ट्र दिन आहे, म्हणजेच 1956च्या भाषावार प्रांत रचनेला आणि गोवा आणि मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती व्हावी यासाठी जवळपास 105 हुतात्म्यांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. उत्सव हा बलिदानाचा असा साजरावा, जय जयकार तयाचा आसमंती गरजावा. सांडिले रुधिर ज्यांनी महाराष्ट्रासाठी, जन्मतयांचा फिरुनी महाराष्ट्र देशीच व्हावा. आणि या लढ्यातून 1 मे 1960 रोजी निर्माण झालं ते महाराष्ट्र राज्य. आणि तेव्हापासून मित्रांनो 1 मे हा महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा केला जातो. आणि याच दिवसाला आपण कामगार दिवस म्हणून सुद्धा साजरा करतो. अहो, 105 हुतात्म्यांना आपण आदरांजली अर्पण करूया आणि महाराष्ट्राला वंदन करूया. मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा. बांधवांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या महाराष्ट्राचा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.